नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता ईश्वरी मात्र अर्णव चिडलेला आहे आणि अंजलीला विचारते की सर जेव्हा अगोदर चिडायचे तर नक्की त्यांना तुम्ही कसं मनवायचं, कसं खुश करायचा. त्यावर त्या अंजली खुश होत म्हणते की अगं तुला मी एक सिक्रेट सांगते. आणि आता मात्र जे काही त्यांच्या आईने लहानपणीच्या त्यांच्या कविता वगैरे आहेत तर त्या रेकॉर्ड करून ठेवलेल्या आहेत. आता मात्र अंजली ते सगळं काही आता ईश्वरीला दाखवते आणि यात आमच्या आईने मात्र लहानपणीच्या सगळ्या काही कविता वगैरे आहेत ना तर त्या रेकॉर्ड करून ठेवलेल्या आहेत. तेव्हा आता ईश्वरी खुश होते आणि ती अर्णवबरोबर आता ते करणार असते. त्यानंतर आता इकडे अंजली खुश होत आता राकेशला सांगत असते की आता लवकरात लवकर मात्र आता ते ईश्वरी आणि अर्णव आहेत ना ते दोघं एकमेकामध्ये दुरावा येणार आहे, तर ते दोघं वेगळे होणार आहेत. तर आता राकेश म्हणतो की ही जी काही दोघातील भांडणं आहे ना ती अगदी चव्हाट्यावर व्हायला हवी, अगदी चव्हाट्यावर म्हणजे सगळ्यांच्या समोर. मात्र आता अर्णवला खुश करण्यासाठी ईश्वरीने तो टेप रेकॉर्ड मात्र त्याच्या रूममध्ये ठेवलेला असतो आणि तो टेप रेकॉर्ड ठेवून मात्र आता जेव्हा अर्णव तो बघतो तयार होत असताना आणि हा तर माझ्या लहानपणीचा टेप रेकॉर्ड आहे असे म्हणून तो उचलतो आणि त्यातील ज्या कविता वगैरे आहे ना तो ऐकण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु आता होतं काही वेगळं की त्यामध्ये आता ईश्वरीने जे काही आता व्हॉइस नोट केलेलं असतं की सर प्लीज माझं ऐकून घ्या म्हणून अर्णव मात्र रागाने आता ते सगळं काही फेकून वगैरे देतो आणि आता ईश्वरी हे सगळं चोरून बघत असते. आता हे झालेले बघून ईश्वरीला खूप वाईट वाटतं. ईश्वरी फक्त पाहतच असते. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.